माझिया मीपणा झाला यावरी उगना, भोगी त्यागी पांडुरंग त्याने वसविले अंग. टाळिले निमित्त फार थोडे घातहित, यावे कामावरी तुका म्हणे नाही उरी. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगात स्वतःबद्दल म्हणतात की अहंकार हा मानवाचा शत्रू आहे. अनेक गोष्टींमुळे आपल्यामध्ये अहंकार येतो. पैसा, पद अशा गोष्टींमुळे मनुष्यात अहंकार येतो व मनुष्य दुसऱ्यास कमी लेखतो व स्वतःला श्रेष्ठ समजतो. त्याच्यामध्ये मीपणा येतो. तुकोबा माऊली म्हणतात, संत सज्जनांमुळे माझ्या देहाविषयी मीपणा नाहीसा झाला आहे. तुकोबा माऊली म्हणतात, माझ्यामध्ये तो परमात्मा परमेश्वरच वास करतो आहे. त्यामुळे मला जे काही भोग प्रपंचात भोगावे लागतात ते मी नाही तर परमेश्वरच भोगत आहे. आपल्या जीवनात जे काही घात किंवा हित होत आहे त्यासाठी माझ्या मनात जो काही अभिमान किंवा दुःख आहे मी त्याचा त्याग केला आहे. कारण करता करविता तो श्रीहरी आहे. मग आपण चिंता का करावी? आपण आपले कर्म करावे व निवांत व्हावे. तुकोबा माऊली म्हणतात, आता कामाधिक वृत्तीवरती येण्याइतकं अहंभावही आमच्यात राहिलेलं नाही. जीवनातील कर्माची चिंता आता उरली नाही. रामकृष्ण हरी.